अक्कल असत ना त्याच्या वांगडा बोलाक हरकत नाही. तो म्हणता जेवक नाही वागदेकर बुवा, आज जेवक नाही हा. ए, तू ग्रंथ वाचतच नाही. आता लोकांना काय पटलं कसा ग्रंथात काही उल्लेख होत. ज्याच्या घरी करावे भजन कीर्तन त्याच्या घरी न सेवावे अन्न. या ग्रंथात उल्लेख हा. मग आम्ही जेवक नाही असं कसा भजन झाल्याशिवाय मी जेवतोय नाही. हा तेव्हा तरी वाच म्हणून पुस्तक वाचून सांगताय तू आराटते दिली ना तू सुधरा भरून आडत असते मी. हे काही जे गोष्टी ग्रंथात उल्लेख होत ना ते खूप कठीण असतं हो, जरा शोधून काढणं जरा खूप ते का ढवळतं लागतं जरा. मला सांगता का ह्याच्यावर बघून अरे मी दिसाक कसं असं त्या काय करत का म्हणजे रावण आहे हो. अरे रावणासारखी शक्तीच नाही होती त्या जगात. अरे रावण वाईट असा तू सांगू शकतोस, पण आई आईसाठी आत्मलिंग आणल्यान आत्मलिंग आत्मलिंग आणल्यान ह्या तुका सांग लाज वाटतं काय रे? असो भक्त कोण झालो काय? आज पोरगे सुद्धा म्हणते हो बा रावणासारख्यान आईसाठी आत्मलिंग कैलासात जाऊन हाडल्यान. मग आम्ही तशीच काहीतरी भक्ती करूया. स्वतः देऊ लागलो पैसे आता तसे देता केव्हा केव्हा पाचशे रुपये कुळाचे बारीक दिल्या नका. इंग्लिश गाण्यासाठी श्री मंगेश मणचेकर ना मणचेकर यांच्याकडे बहुमोल पाच रुपये आहे. माझ्या मंडळाचे स्वीकार करतो, धन्यवाद.
दुर्बिणीन ना एका दिसत नाही.
आता काय नसतं हे यांच्या धंदे बंद दिले जायला काही एक खरा काही एक नाही फक्त तर काय तर ठरलेला हा दोन तीन गाणी होत ना तितकी फक्त म्हणायची बोललो. आणि माहित त्या भजनात तुका कोणी बुवा म्हणून सांगली कोणी आधी? हा काय म्हटलं तर माहित माहित काय म्हटलं बघू हरी बोल. अरे जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा शिस्तीतच करूचा हा ना. तर म्हणजे हरी बोल नाही तर हो बोल वागदेकर बोल, हा काय करू तुका गरज काय होती? हा आता रावणाला तुका सांगलंय. रावण म्हणजे अशी एक शक्ती होऊन गेली हो रावणाबद्दल ना. आणि मग अशी पहिलाच सांगलंय मी की रावण म्हणजे काय की त्याका मारलो का गेलो तर देवांका तर नको होता होयचा, देवांका नको असल्यामुळे मारलो गेलो की त्या डायरेक्ट स्वर्गात शिडी झाली तर स्वर्ग मृत्यू पाताळ. आता म्हणतो का आम्ही स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, तर डायरेक्ट नसताला असता कसा डायरेक्ट त्यांनी शिडीच केली, सुरुवात केली शिडी बाणात. ती शिडी जर पुढे जाता देवांका नसाय होत असतं. मग यमाचं काम काय होतं मग? हा यम काय करू शकलो नसतो इथे ना.
यम काय कामाचो नाही होतो होणार देवाने त्याका कपट करून मारल्याने त्या सुद्धा ब्रह्मास्त्र ना मारुतीन मागान घेतला. त्या कोणता होता? ब्रह्मदेवान त्याका दिला होता रावणाक. त्या मग रामाकडे इला ब्रह्मास्त्र हुनान हेचो ती अमृताची कोटी वगैरे रावण मेलो ह्याचा कारण का? त्या सगळा भोगसच केल्याने, कर्णाक मारल्याने खोटा करून, रावणाक मारल्याने भोगस करून. सत्ता हा तिथे सगळा आयलं. आज तुझ्या बाजू हो प्रवाह हो, पाणी कुठे होतं आता? एका बाजूक होता पाणी, त्याच्या विरुद्ध आम्ही पळू शकतो का? पळू शकता नाही कोण ना. त्याच्या विरुद्ध गेलो तर मरतलो, ह्याच्यात जाता नाकात तोंडात पाणी जाताला ना. तसं तो प्रकार घडलो. बाकी मोठा काय घडाक नाही गेलो. रावण मेलो, कर्ण मेलो ना, ते मोठीशी गोष्टी घडाक नाहीत. एवढा वाचन करताना उलट पुराणा वाचायची नाही, उलट तू मागसून वाटतं काय ग्रंथाची मागसून सुरुवात करतो वाचू काय का? माझ्या बस केव्हा तरी मग तुका सांगतोय, पहिल्यापासून सुरुवात करू का वाचू, मग नक्की कळतं तो खुई गेलो का, कसं मेलो, काय झालं का. खूप त्या गोष्टी खूप होत तशी, म्हणजे अनेक कारणं होत, अनेक गोष्टी अनेक कारणं होत तशी. आणि तुका होय पुस्तक आता काय म्हणता भाऊ, सगळं असतं माझ्याकडे. तो त्यांनी सांगल्यान तो तो सांगत ना, आमका गरज काय ते का आता उत्तर माहीत नसल्यामुळे का प्रश्न करता तू. तुमका तुम्ही आधी ना तुमका काय कळणार नाही. गुंड्या सावतासारखो सिंधुदुर्ग जिल्ह्यात हुशार माणूस कोण नाही. एखादी गोष्ट कळत नाही ना ती दुसऱ्याक विचारायची फक्त. तेका तेका माहीत नाही तो आवळू चीज किती वापरतात ती, त्यामुळे तो आमका विचारता, तर तेकाच विचारत तो सांगत ना. माझी गरज काय, मी काय तो विषय मांडलोय काय आधी? आवळीची तर माझा संबंध काय हा? हा तो मी रुंदेचा विषय मांडलो, लग्नाचा विषय खंय मांडलो? लगीन झालाय म्हाका माहिती होता. लग्नात मी होतच नाही, लाडूय नाही किंवा अक्षता म्हाका देवक नाही, त्या गुंड्यात काय तर केल्यान लगीन. हा मी रुंदा आख्यान फक्त सांगायचो विषय केलाय का, ती कालनेमीची पोरगी होती आणि सागरपुत्र जालंधरावर लग्न झाला आणि जालंधर देवांका आटपना म्हणून विष्णून त्याचा प्रातिपत्य भ्रष्ट केला. ती रुंदा एवढं इतक्यात थांबले आणि मी गप झालोय, बरोबर. ते लग्नाचा विषय खूप तो विष्णू मग पुढे गेलो, ती आवळाची वगैरे नंतर तो विषय हा. हा हो तू संपवतो माका सिंधुदुर्गात, तुझी ताकद नाही गुंड्या, तू काय करू शकत नाही माझा.
नाही माझा असं मी त्या खंयच्याच बाबतीत माझ्यावर काय करू शकत नाही. कसा ग्रंथात तर काय चालू शकत नाही. पेटेचा काय विचारला ह्याका काय कळणार नाही भुतूरला. फक्त सांगता की ह्याका आवाज लाव नाही सांगता. आवाज आम्ही सांगले का आता इतकं लांब सुनील तर पाणी वगैरे खाना तो विषय जाता आणि सायन्स विषय आहे तो तो हवामान आवाज विषय म्हणजे काय काय डेली लागणार असं थोडंच का. आता इतक्या रनिंग तोडलं म्हणजे आवाज कसं लागतो आता. हा त्या म्हणतलंय त्याची अपेक्षा तुमची असा तितकी पुरी करतलय, त्याबद्दल काय भिया नको. नाही माका येता तुका तुका येता म्हणून तुका बोलले नाही सर. माका ओगी झाली नाही वाटतं इतके लांब असं तर माका वाटतं ओगी झाले नाही सर. तू आधी पहिला सांगलंस काय त्यांका बाबा वागदेकर राहतो माका नको सांगत होता ना त्याका बाबा काय येत नाही तेव्हा माका ते माझ्या नको. हा ते आता काय त्यांका आता तो आता देऊया ना. Oh God, today and now. Oh God, today and now. Will you bless me? Five hundred thousand note will you give me? What today and now? Five hundred thousand note. And now will you bless me? Five hundred thousand. Black money became black only one night. Eight to this black day became my time. Will you turn the black money white for me?
Modi Baba be very very S don't to go online and be cashless. Modi Baba be very very don't to go online and be cashless. My cashless matter God will give me. आता मा ए मगाशी काय सांगतो ह्या काय इंग्लिश का ना नाही ए काय हाया तू आत जन्मा घेऊन इंग्लिश गाणं एक बांधा काय मका ना या बांधला बांधला तुझ्या पुस्तकात जावात का? आणि मोदी सरकारचा विषय आधी पुस्तकात खिची असतो आधी. हा ए मुंबईत बारी होती माझी खूप आपल्या भांडुपला. आणि त्या दिवशी काय आला, डायरेक्ट मोदी सरकारने पाचशे रुपयाची नोट बंद केली. तर ती आमची अडचण झाली मरेजी. अरे पैसेच नाही आपल्याकडे. त्या ताबडतोब ह्या सुचला गाणं आणि गाणं तयार केला आम्ही. तिसरं भांडुपलाच गाणं म्हटला पण तेव्हा चुकत माकत असं विषय आहे. एवढी तयारी लागतात भजन बुवा होणार ना. जर आता कोणी काहीतरी सांगला तर आपली एक बांधण्याची ना त्यांचा आराखडो काढून दिलो, बुवा अमुक बुवा गावाला अमुक करू घ्या, गावाचं देवस्थान अमुक घ्या, आपली बांधण्याची तयारी होईल. त्याका म्हणतात बुवा ऐकलं तू काय करतलो मग दिलीप नायच्या फोन करशी नाही दुसऱ्या कोणाला. दिलीप सांगता काय ह्याका गुंड्यात देतं मी गाणी बांधणार. आता खरा खोटा बाबा मी असं म्हणायचं ना त्याच्याकडे बस ना की याच्या कळ काढलं ह्या मुळात गेलं जरा इतके लागतात. आता एक तसं राग देऊ नको, चुकला असतं काय पायात मार माझ्या. हा संस्कृत काय सगळ्यात पाठ असतं आमचा. नलिका गतमपि कुटिलम न भवती सरलम शुनपुच्छम तद्वत खलजन हृदयम न बोधपि नैव याती माधुर्यम. म्हणजे याचा अर्थ का नलिका गतम म्हणजे कुत्र्याचा शेपूट ना नळीत जरी घातला तरी त्या सरळ होऊ शकत नाही. तसा घोटल्या सावता किती तुम्ही बोला त्याचं नावच काय गुंडो आणि धोंडो. खडे आपटा खडे ह्या करावं आणि ते सगळे बॉडी आपल्या हे आत तगत ना. माझ्या भजनी बुवाकडे मंडळाकडे बॉडी नाही की त्या ह्या असे पिळतात सांगा रागी लोका ते जागरांचे असतात बिचारे. अरे पायान सोल होतं तुका, पाय चिडवतं तुका पायान. अरे बॉडी फोटो बघ सगळ्याच्या ते असं हा हो असे गुड्डायचं सांगाय का कंटाळा का कसे डेली त्रास देतात, डेली त्रास म्हणजे करतले काय तरी ते गुड्डायचंच हेका पायान. पण माझी बघे मंडळी ना आमका सांगले आमका मोठे पा नको खंयची एक बॉडी नको किंवा काही नको आमका असा ता बारा तेरा घेते मग काय रे बारा तेरा घेते असे तुका वाटतं उद्या सकाळी दिसायचे नाही. हा एवढा तुका गावाचे ना काही एक दिसाचा नाही कसा नाही नाईट देई रात देई रात्र संपली का विषय संपलो. हो हे मंडळात काय दिसता नाही कसा पण हात तुझा हात तुझ्या घेऊन टाकतो विषय कट. काय काय सांगतले या माणसाला असंही माहिती होणार थोडी तोडत नाही मा ह्यो जितको बोलात ना तितके ह्या त्याका सगळा माहिती आहे. वागदेकर म्हणजे अशी व्यक्ती आहे की मी भजन सोडून ना ओ पाच तास शकतो बोलू शकतोय मी. एक जर माका फॅन गावता कुठली ना ग्रंथाचं कुठलं एक पान गावता त्या पानावर ना अख्खी रात काढू शकतोय मी. आणि काय सांगा तुका एका पानावर ग्रंथाच्या एका पानावर ना सगळं वाचू शकतोय पुरा. मग म्हणलं की नलिका गतमपी म्हणजे ता असा विषय आहे तो. असू दे आता तू गजरात फक्त बोल मग काय करते तर बघ तुझं आता तू बळा दाखय माका. रूप देखिले देखिले विठेवरी, रूप देखिले देखिले विठेवरी, कर ठेवोनी राहिला कटेवरी, कर ठेवोनी राहिला कटेवरी, कर ठेवोनी राहिला कटेवरी.
पीतांबर कटी मेखला, पीतांबर कटी मेखला, पीतांबर कटी मेखला, पीतांबर कटी मेखला. शिरावरी शोभला, शिरावरी शोभला, शिरावरी शोभला, शिरावरी शोभला. ठेवून राहिला, ठेवून राहिला, ठेवून राहिला. चक्र गदा पद्म मिरविले, चक्र गदा पद्म मिरविले, चक्र गदा पद्म मिरविले. असे लावण्य म्या डोळा पाहिले, असे लावण्य म्या डोळा पाहिले, असे लावण्य म्या डोळा पाहिले, असे लावण्य म्या डोळा पाहिले. ठेवून राहिला, ठेवून राहिला, ठेवून राहिला. तुका म्हणे भगता हरी, तुका म्हणे भजता हरी, भक्तासाठी धावे सत्वरी, भक्तासाठी धावे सत्वरी, भक्तासाठी धावे सत्वरी, भक्तासाठी धावे सत्वरी. ठेवून राहिला, ठेवून राहिला, ठेवून राहिला.